बघायचंय बघायचंय तुम्हाला. कसे?
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. ओके, टायटल थंबनेल म्हणून समज असाल एकदम जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला आहे. आणि हा व्हिडिओ एडिट करायला तुम्हाला CapCut Pro application लागेल. हे आपल्या टेलिग्रामला पिन करून ठेवलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आणि कुठल्याही सुपीरन डाउनलोड करून ठेवा. ओके, आणि आता इथं आपण म्हणजे इंस्टाग्रामला खूप रील्स व्हायरल होत आहे, त्यामुळे आपण बनलेलो. ओके, तुम्ही देखील आहे ते कोणाचे फॅन आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा. आपण आहे ते रोहित शर्मा यांचा फॅन, यांचं म्हणजे त्यांचा रील्स यांचा मी घेतलेला आहे आणि त्यांचं नाव टाकलेलं आहे. ओके, तुम्हीसुद्धा धोनीचे वगैरे असाल तर तुम्ही टेक्स्ट पिक्सेल ॲप घ्या आणि त्याचा टेक्स्ट करून शिकवून घ्या. ओके, मी आता काय करणार आहे, प्रोजेक्ट माझा ओपन करून घेतो. ओके, ओपन केलं तर एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का समजणार नाही. ओके, आता मी व्हिडिओ दिला असेल, व्हिडिओ ॲड करा किंवा सॉन्ग दिलं असेल सॉन्ग ॲड करा. ॲड केल्यानंतर फोटो ॲड करा. ओके, फोटो लास्टपर्यंत ॲड करा, तुम्हाला सांगतो. ओके, आता इथं आपल्याला बीट द्यायचे आहेत. ओके, एक वही नाही तर वही आणि पेन घेऊन बसा किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही, काय अडचण नाही. ओके, आता बीट द्यायचे आहेत. ओके, आता काय करायचं आहे, आता पुढे यायचं बघू शकता बरोबर 2 सेकंदावरती यायचं आहे. या आपल्या सॉन्गवरती डबल टाईप करायचं आहे. ओके, झेंडाचे ऑप्शन मिळेल म्हणजे बीटचं. आता मी इथे दिलेलं आहे बीट, मी ते काढतो आणि परत दिले. ओके, दिल्यानंतर काय करायचं आहे, तसंच यायचं 2 सेकंद आणि तिथे बीट द्यायची. ओके, अशा प्रकारे. आणि परत न्यायचं आहे 2 सेकंद तिथे यायचं आहे. ऐकून तुम्ही देऊ शकता, का अडचण आता चढ आहे, बघू शकता इथं चढ आहे 3 नंबरला, तिथे एक बीट द्यायची आणि परत नाही तर 4 सेकंदावर द्यायचे, परत 5 सेकंदावर द्यायचे, परत 6, परत 8 सेकंदावर द्यायचे, परत 9 सेकंदावर द्यायचे, परत 10 सेकंदावर द्यायचे, परत 11 सेकंदावर द्यायचे, परत 13 12 सेकंदावर द्यायचे, थोडं पुढून. ओके, तर अशा प्रकारे. ओके, आता परत नाही तर 14 सेकंद बीट द्यायचे, परत 14 सेकंद थोडं पुढून द्यायचे, परत लास्टला द्यायचे. ओके, आता तुम्ही म्हणशील फोटो मी मित्रांनो ऑलरेडी कट करून घेतले. आता फोटो कट करण्यासाठी काय करायचं, फोटोवरती क्लिक करायचं. आपण आता म्हणजे पिवळे टाईपचे आपण बीट दिले आहे, तिथं असं प्लिस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्लिस्ट करत जायचं आहे. ओके, मी करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, इथं तुम्हाला ॲड याच्यावरती क्लिक करायचं इथं फोटोवरती, आणि तुम्हाला PNG दिले असेल, रोहित शर्माचा फॅन असेल तर तुम्ही ॲड करू शकता. ओके, तर मी हा PNG घेतलेला आहे. ओके, तर PNG अशा प्रकारे मी केलेलं आहे, ॲड करून घेतलेलं आहे. इथे सेंटरला इथे बरोबर ॲड करतो. ओके, ॲड केल्यानंतर ह्याला असं परत ओढून घेतो लास्ट पण सगळ्याचा ते. ओके, ओढल्यानंतर बघू शकता अशा परत दिसून जाईल. आता काय करायचं आहे आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, क्लोज करायचं आहे सगळं. ओके, आपलं इंटरनेट आहे चालू करून घ्यायचं आहे. तर ओके, आपण सुपर पेन ॲड करून घेतले, कनेक्ट करून घेतलेले मित्रांनो. ओके, तर कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला थोडं प्रॉब्लेम येईल, सर्वर एक एकदा असते. ओके, तुम्ही क्लोज करून पुन्हा ॲड करू शकता. CapCut Pro application open करून घेते. आता तुम्हाला ते टेम्पलेट दिसतात का बघा सर्वात आधी, म्हणजे टेम्पलेट दिसली तर कनेक्ट झाले म्हणून समजायचं. ओके, ते टेम्पलेटवरती क्लिक करतो सर्वात आधी. ओके, टेम्पलेट दिसायला लागलेत आपल्याला. ओके, दिसल्यानंतर इथं क्लिक करायचं आहे. आता मी तुम्हाला माझ्या इफेक्टचा प्रोडक्ट दाखवणार आणि मी तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवेन, तुम्ही ती ॲड करून घ्यायचे. म्हणजे आपल्याला थोडं इंग्लिश आणि तिथं वाकडा आहे, आपल्याला येते तेवढं आपण दाखवूया. सर्वात आपण व्हिडिओ इफेक्टवरती व्हिडिओ इफेक्ट बघायचं म्हणजे. ओके, इथं इफेक्ट्स ऑप्शन मिळेल, इथं थोडं झूम करायचं इथं आपण. आणि ते आता काय करायचं, इफेक्ट हे डायमंड झूम इफेक्ट आहे. ओके, सॉरी डायमंड नाही, बॉडी इफेक्ट्समधला इफेक्ट आहे. इथे इफेक्टवरती क्लिक करतो, साऊंड कमी करतो. ओके, आणि लाईक अजून सबस्क्राईब केलं तर करून घ्या. आता हा इफेक्ट तुम्हाला इथं ग्लून, ओके, मी रिप्लेस इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर ओके, आता काय करायचं आहे इथं तुम्हाला, सॉरी हा बॉडी इफेक्ट नाही, व्हिडिओ इफेक्ट होते. ओके, ग्लुइंग लाईनवरती आलं, ओपनिंग क्लोजिंगवरती आल्यानंतर तुम्हाला डायमंड झूमच्या इकडं हा इफेक्ट भेटून जाईल. इथं तुम्हाला हा इफेक्ट हा बीटपर्यंत ठेवायचा आहे, सोडायचा आहे. ओके, पुढच्या बीटपाशी यायचं आहे, परत नाही यायचं आहे तर इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, लावून घ्या तुम्ही. ओके, तर इथंवर लावायचं आहे, परत नाही यायचं पुढं, पुढं तो इथं ओपनिंग ग्लुइंग लाईनवरती यायचं आहे आणि हा इफेक्ट डाउनलोड करून लावून घ्यायचा आहे एका फोटोला. परत नाही यायचं इथं, इथं यायचं इथं, नंतर रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, परत हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर परत नाही यायचं आहे पुढं, आपल्याला पुढं आल्यानंतर हा बघू शकता डबल याचा तो हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर परत न्यायचं आहे, सेक इफेक्ट लावायचा आहे. म्हणजे सेक इथं नाही त्याच्यामध्ये तुम्हाला सेक भेटून जाईल इथं कुठं तर. ओके, इथं सेक भेटून जाईल, सेक लावा, दोन फोटोमध्ये लावा. ओके, आणि जी एक्स्ट्रा कट करा. परत नाही तर पुढं पुढं नंतर इथं हे लवमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल, लावा. ओके, टच करा. परत नाही यायचं इथं पुढं, पुढं नंतर तोच मगाशी आपण एक नंबरला इफेक्ट लावला तोच लावा. ओके, टच करा. ओके, आता पुढं यायचं इथं पुढं बघू शकता इथं इफेक्टवरती जाऊन रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करा आणि हा हे तुम्हाला ग्लुइंग लाईनवरती ओपनिंग अँड क्लोजिंगवरती भेटून जाईल, तुम्ही लावू शकता. ओके, लावल्यानंतर परत यायचं प्लिस्ट इफेक्ट लास्टला लावायचं आहे तुम्हाला. ही ग्लुइंग लाईनवरती ओपनिंग अँड क्लोजिंगवरती भेटून जाईल किंवा इथं तुम्हाला इथं नाईट म्हणजे हा इफेक्ट भेटून जाईल. ओके, भेटल्यानंतर आता एवढं झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ॲनिमेशन बघणार आहोत. सर्वात आधी काय करायचं, फोटोवरती क्लिक करायचं, एक नंबरचे सोडा, एक नंबरचे काही नाही. ओके, थोडं झूम करा.
2 नंबरच्या फोटोवरती क्लिक ॲनिमेशनवरती जावा. ॲनिमेशनवरती गेल्यानंतर कॉम्बोवरती जावा. ओके, कॉम्बोवरती गेलं, सॉरी इथं बहुतेक इन, हा इंच ऑप्शनमधला हा 1 नंबरचा इफेक्ट लावा. ओके टच करा. परत यायचं 2 नंबरवरती ॲनिमेशनवरती जावा, तोच इफेक्ट लावायचा आहे दोन्ही फोटोला. ओके, परत यायचं आहे तिसऱ्या फोटोवरती ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा. हा तुम्हाला झूम 2च्या इकडे हा इफेक्ट भेटून जाईल, तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आता यायचं इकडे चौथ्या फोटोला ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा, तुम्हाला बहुतेक हा इफेक्ट भेटून जाईल, ती तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला एवढं तेवढं येते तेवढं आपण सांगणार आहे. ओके, आता यायचं दुसऱ्या याच्या फोटोला इथे यायचं झूम 1च्या इकडे हा इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. इथे यायचं पुढं ॲनिमेशनवरती कॉम्बोवरती जावा, हा इफेक्ट पेंडुलमच्या इकडे आहे बघा, हा लावा. परत ना आता तुम्हाला काय करायचं आहे, पेंडुलम इथे इफेक्ट लावायचं आहे. कॉम्बोवरती जावा, पेंडुलम 1, सॉरी पेंडुलम इथं बघू शकता कुठला इफेक्ट लावला आहे, हां पेंडुलम 2 इफेक्ट लावायचा इथं. परत म्हणजे पेंडुलम इथं 1 लावायचं आहे. ओके, समजलं नसलं तर पटकन एंडपर्यंत आणि एकदा व्हिडिओ बघा. ओके, ही इंच आहे, सॉरी इथे इफेक्ट नाही. ओके, इथे इफेक्ट नाही, इथं देखील इफेक्ट नाही. आता इथं देखील बघू शकता, इथं इंचच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला फिलिंगचा इथं भेटून जाईल. ओके, लावून घ्यायचं, लावल्यानंतर पुढे यायचं आहे, इथे इफेक्ट नाही. आता इथं देखील नाही. ओके, इथं बघूया आहे का इफेक्ट, इथं देखील नाही, इथं आहे. ओके, इथं आल्यानंतर इथं तुम्हाला कॉम्बोवरती 1 नंबरचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, आता इतकंच आहे. आता व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला रील्स किती ठेवायच्या बघू शकता, इथं क्लिक करायचं आहे आणि इथं हायलाईट ठेवायचं आणि एक्सपोर्टिंग करायला सुरुवात करायची. आणि मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.